श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी अतिशय अतिशय सुंदर असा अनुभव सांगणार आहे. त्याचे अनुभव रोज येत असतात, परंतु कधी काही काही अनुभव असे वाटतात की सांगावं. रोज मी अनुभवाची एक व्हिडिओ बनवली ना तरी पण तुम्हाला हे होईल. तर तो पण प्रयत्न आपण करू अनुभवाची, कारण की कसं असतं, फक्त एवढंच असतं की कोणाकोणाला शेअर करू द्यायचा असतो अनुभव, कोणाला नसतो, कारण की प्रत्येकाचे प्रॉब्लेम्स असतात. कोणाला असं वाटतं नको आपला प्रॉब्लेम कोणाला सांगायला किंवा आपला अनुभव, म्हणजे आपल्याला अनुभवाला तो आवडतो पण आपला प्रॉब्लेम नको लोकांपर्यंत पोहोचायला असं असतं. म्हणून मग कोणी कोणी नाही म्हणतं, परवानगी देत नाही. तर म्हणून ते आम्हाला काही काही गोष्टी शेअर करता येत नाही. परंतु आजचा अनुभव ते अतिशय सुंदर आहे. स्वामींनी बघा, स्वामी अशक्य गोष्ट शक्य करत असतात आणि ती गोष्ट आज स्वामींनी केलेली आहे आणि ती तुम्हाला तुमच्या समोर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ आपला अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय सुंदर व्हिडिओ असणार आहे. फक्त तुम्ही लक्ष देऊन आणि शेवटपर्यंत बघा, मध्ये स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला तो अनुभव पूर्ण कळेल आणि तुम्ही ते सुद्धा सेवा मग करू शकतात. तर असे काही अनुभव असतात की अगदी अविस्मरणीय असतात आणि खूप अतिशय हे असतात. अशक्य म्हणताना स्वामी कर अशक्य शक्य करतात, तशी गोष्ट स्वामींनी केलेली आहे एका ताईसोबत. तर असंच एक ताई आहे आमच्या केंद्रातल्या, नाव वगैरे त्यांचं डिक्लेअर करायचं नाही मला. मी अनुभव याच्यामुळे सांगायला थोडी घाबरते, कारण की कसं असतं की नाव कोणाला डिक्लेअर करावं द्यायचं नसतं आणि समोर मी तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला पुन्हा वाटेल हे नाव गाव सांगत नाही, मग यांचा अनुभव खरा आहे की नाही. परंतु खरे असतात आणि आम्ही प्रश्न उत्तर करतो तर आम्हाला परवानगी नसते. आमच्या म्हणजे आम्हाला माऊलींनी किंवा आमच्या गुरूंनीच सांगितलेलं असतं की कोणाचाही प्रश्न किंवा कोणाची समस्या, कोणाचा काही प्रश्न असतो हा आपण कोणाला पुढे शेअर करायचा नसतो. हे कारण की का असतं बघा, कसं असतं की कोणी पण आपल्यावर विश्वास ठेवून आपल्याला प्रश्न विचारतात, आपल्याला त्यांची समस्या सांगतात की आपला प्रश्न किंवा आपली समस्या कोणापुढे मांडणार नाही आणि आपले हे काही जो प्रश्न असेल, जे काही दुःख असेल आपलं हे गुपित राहील असं प्रत्येकाला वाटत असतं. कोणालाच आपल्या दुःखाचं प्रदर्शन करायचं नसतं. म्हणून मग ते अशा व्यक्तीकडे सांगतात की ज्यांच्यावर त्यांचा विश्वास असतो आणि प्रश्न उत्तर करताना सांगता किंवा डॉक्टरांना प्रश्न उत्तर करताना आपण सांगत असतो. तर ह्या गोष्टी असतात, म्हणून आम्हाला कोणाचे नाव सांगता येत नाही. म्हणून मला कधी कधी असं वाटतं, मग तुम्हाला असं वाटेल की हे खरं आहे की नाही, हे नाव तर सांगत नाही तर मग कसं काय. परंतु हे खरे अनुभव खूप खरे असतात, परंतु याच्यामुळे मला थोडंसं हे होतं. नाही तर मी तर रोज एका अनुभवाचे व्हिडिओ टाकले ना तरी तुम्हाला ते हे होईल, कारण म्हणजे अतिशय म्हणजे काय म्हणतात, रोज जरी अनुभवाला अनुभवाचे व्हिडिओ टाकले तरी संपणार नाही, इतके अनुभव असतात रोजच्या स्वामींचे. छोटे मोठे तर खूप असतात, छोटे छोटे तर इतके असतात की बस, आणि मोठे तर असतातच.
तर असंच एक अनुभव सांगते बघा, एका ताईचा आहे तो. एक ताई आहे, त्यांच्या आईला म्हणजे आत अगदी नंतर कसं असतं बघा, ते कॅन्सरचं असतं. कॅन्सरचं कसं होतं, सुरुवातीला कळतच नाही. बरेच वेळा काय होतं काय होतं कॅन्सरचं सुरुवातीला कळत नाही, डायरेक्ट शेवटी शेवटी कळतं. म्हणजे प्रत्येक कॅन्सरचं तसंच असतं. म्हणजे मी जेवढे आत्तापर्यंत बघितलं ना त्याच्यावरून अनुभवावरून सांगते बरं का, अनुभवावरून सांगते की कॅन्सरचं सुरुवात आहे हे लवकर कळतच नाही, डायरेक्ट शेवटच्या वेळेलाच कळतं. आणि असंच एक ताई आहे, त्यांच्या आईला कॅन्सरच्या गाठी म्हणजे त्यांच्या शरीरात गाठी झाल्या होत्या. वरती थोड्या छोट थोड्या थोड्या होत्या त्यांच्या, म्हणजे असे वरती एक पाच सहा असे दिसत असेल पूर्ण शरीरामध्ये, असे थोड्या थोड्या दिसत होत्या. परंतु इथे अशी इथे दिसत होती, इथे दिसत होती त्यांची गाठ, आणि अजून कुठेतरी असं पोटाला एका ठिकाणी असं दोन चार ठिकाणी वरती दिसत होत्या. आणि ते असं तर अशा फक्त दिसत होत्या. परंतु शरीर आतून जे आहे ना, आतून खूप गाठी, सगळ्या श- गाठी त्यांच्या आतून होत्या आणि आतून अक्षरशः मोठ्या मोठ्या गाठी होत्या त्यांच्या, अशा मोठ्या मोठ्या गाठी होत्या. म्हणजे मला पण त्यांनी सांगितलं, त्या ताईंनी प्रश्न उत्तर याच्या माध्यमातून त्यांना सेवा घ्यायची होती. त्यांनी सांगितलं, ताई म्हणे माझ्या ह्याचं असं असं आहे म्हणे, ते रिपोर्ट काढले म्हणे, तिचं कॅन्सर पॉझिटिव्ह म्हणजे रिपोर्ट काढले, गाठी आल्या म्हणे आईला म्हणे. तर मग टेस्ट वगैरे करायला पाठवले असं तसं म्हणे. तर ते रिपोर्ट नॉर्मल यावं, त्या काहीतरी सेवा सांगा. म्हटलं तुम्ही स्वामींचं नामस्मरण करा आणि जरी आल्या पॉझिटिव्ह तरी आपल्याकडे सेवा आहे ना, आपल्या मावा म्हणजे आपल्या दिंडोरी दरबारामध्ये औषधं पण आहे आणि काही काही म्हणजे मुळ्या वगैरे फ्री देतात आणि औषधं आहे, ते औषधं पण पॉवरफुल आहे, सेवा पण आहे, औषधं पण आहे. तर म्हटलं ठीक आहे ताई, जाऊ द्या म्हटलं, काही टेन्शन नका घेऊ, बरा होतो म्हटलं तो. त्यांना आता प्रत्येकाला आई आईचं कोणाला दुःख सहन होतं का बरं, आई शेवटी आई असते. त्यांना त्या टेन्शनमध्येच होत्या. त्यांना आम्ही एकच सारखं सांगायचं, टेन्शन घेऊ नका, जे करतील ते स्वामी चांगलं करतील आणि तुम्ही एवढी स्वामींची सेवा करता तर तुम्हाला नक्कीच स्वामी त्याचे चांगले रिझल्ट देतील. मग असं करत करत मग त्यांचे आठ दिवसांनी रिपोर्ट आले. गुरुवारीच रिपोर्ट आला, गुरुवारीच रिपोर्ट आला तर त्यांचा रिपोर्ट आला पॉझिटिव्ह. पॉझिटिव्ह रिपोर्ट आला म्हणजे कॅन्सर पॉझिटिव्ह. मग त्याने ते एम आर आय वगैरे केलं, C T scan sorry C T scan केला त्यांनी, सी टी स्कॅन वगैरे केलं, सगळं केलं. त्याच्यामुळे सी टी स्कॅनचा रिपोर्ट होता. त्यांना म्हटलं काही टेन्शन घेऊ नका तुम्ही, आपण दिंडोरीला जाऊ म्हटलं, माऊलींकडे जाऊ म्हटलं, आपण आपण त्याच्यावर सेवा घेऊ, तिथे औषधं पण आहे, सेवा पण आहे. पण बघा मग जाऊ म्हटलं, लगेच जाऊ म्हटलं रविवारी. गुरुवारी हे झालं, रविवारी जाऊ. रविवारी त्यांचं काहीतरी काम निघालं म्हणे, आता ताई रविवारी नाही येता येणार. म्हटलं गुरुवारी जाऊ. गुरुवारीच गेलो आम्ही दिंडोरी दरबारात, गे रविवारीच गेलो, सॉरी गुरुवारी गेलो. गुरुवारी गेलो तिथं आम्ही प्रश्न टाकला, ते त्याच्यावर त्यांना सेवा मिळाली. ते मग मी त्यां म्हणजे मीच त्यांच्याबरोबर गेली, त्यांची गाडी पण होती, आम्ही त्यांच्याबरोबर गेली. म्हटलं त्यांची आई काय आणि माझी आई काय, बरोबर आहे की नाही? शेवटी आई ती आई आहे प्रत्येकाने. ते माझी फार जवळची मैत्रीण आहे त्या, त्याच्यामुळे आणि जवळचे असो की दूरचे असो पण ते सेवेकरी आहे, त्याच्यामुळे आपल्याला ते करणंच होतं. मग मी त्यांच्याबरोबर गेले, तिथून त्यांना मार्गदर्शन करून सगळं त्यांना तिथून माऊलींकडनं म्हणजे सेवा घेतली. त्यानंतर त्यांना तिथे डॉक्टर्स पण असतात, त्यांना ते रिपोर्ट दाखवले. तिथे रिपोर्ट दाखवल्यानंतर मी तेव्हा त्यांचा रिपोर्ट पाहिला असंच दुरून, तर मला जाणवलं की बापरे खूप गाठी होत्या त्या. रिपोर्ट पूर्ण असं जसं काही ते मधमाशांचं पोळं असतं ना बघा कसं ते भरलेलं असतं, तशा त्या गाठी मला त्या सी टी स्कॅनच्या रिपोर्टमध्ये दिसल्या. मला थोडंसं हे वाटलं, वाईट वाटलं की बापरे एवढ्या कशा व्हायच्या त्या. परंतु सेवा दिलेली होती. मग त्यांनी मग म्हटलं आता आपण औषधं पण घेऊ. औषधं तिथं लगेच आहे, स्टॉल आहे तिथं दरबारात स्टॉल आहे, लगेच तिथून मी औषधं घ्यायला लावले. त्यांना औषधं घेतले, त्यांनी वीस दिवसाचे औषधं घेतले, त्यांना वीस दिवसाचे औषधं घेतले. आणि एक आणखी आपली सबस्क्रायबर आहे, तर त्या ताईंच्या पण सासूला झालेलं होतं कॅन्सर. त्यांचं पण असंच होतं, गाठीचं कॅन्सर होता आणि छातीत गाठ होती त्यांची आणि त्याचं पण इन्फेक्शन झालेलं होतं. मग मी काय केलं, दोघींनाही औषधं घेतले. म्हटलं आता यांना सांगितलं होतं की मी जाणार आहे तर तुम्हाला पण औषधं आणून देईल म्हटलं. मग यांचे औषधं घेतले, त्या ताईंच्या पण सासूबाईंसाठी औषधं घेतले. आणि मग आम्ही घरी आलो, लगेच त्यांना सांगितलं, ते सगळे समजून सांगितली सेवा काय करायची, कशी करायची, औषधं कशी घ्यायची, हे सगळं त्यांनी तिथं लिहून दिलं होतं, पण परत एकदा समजून सांगितलं. मग त्यांनी ते औषधं लगेच त्याच दिवसापासून सुरुवात केली औषधं घ्यायला. आपले दिंडोरी दरबाराचे औषधं घ्यायला सुरुवात केली, आयुर्वेदिक औषधं आहेत. लगेच त्यांनी तिथून सुरुवात केली औषधं घ्यायला गुरुवारपासून. आणि ज्या ताई होत्या, सबस्क्रायबर होत्या, त्यांना मी शुक्रवारी औषधं पाठवले, शुक्रवारी पाठवले आणि त्यांना सोमवारी मिळाले. मग त्यांनी पण मंगळवारपासून औषधं घ्यायला सुरुवात केली. मग ते असं झालं, त्या तिकडे त्यांनी केली, यांनी पण गुरुवारपासून केली. त्याच्यानंतर आठ दिवसांनी पुन्हा त्यांना तपासणीसाठी डॉक्टरांनी बोलवलेलं होतं. त्यांची ट्रीटमेंट पण चालू होतं. म्हणजे आता अगोदर त्यांनी डॉक्टरकडे गेले तर डॉक्टरांनी बोलवलेलं, आठ दिवसांनी पुन्हा त्या गेल्या डॉक्टरांकडे अगोदरच्या. मग त्या डॉक्टरांनी पुन्हा चेकअप वगैरे केली. तर मग त्यांनी ते बघितलं, तर त्या गाठी ज्या मोठ्या गाठी होत्या त्या छोट्या झालेल्या होत्या अगदी अशा. त्या आठ दिवसात एवढी गाठ ती एवढी झालेली होती कॅन्सरची गाठ. बघा औषधांचा आणि सेवेचा किती प्रभाव असतो, म्हणजे दोन्ही पण सांगड, औषधं पण आणि सेवा पण. ती एवढी गाठ होती तर ती आठ दिवसात एवढी गाठ झाली, म्हणजे कमी झाल्या. मग डॉक्टरांनी ते चेकअप केल्यानंतर डॉक्टर बोलले की आता बऱ्याचशा गाठी छोट्या झाल्या म्हणे, त्यामुळे घाबरण्यासारखं काही नाही म्हणे, तर आता तुमचं पेशंट बरं होईल. नाही तर त्याच्या अगोदर डॉक्टरांनी काय सांगितलं होतं की आता हे तुम्हाला त्यांनी सांगितलं होतं.
तर अगोदर डॉक्टरांनी त्यांना केमो घ्यायला लावलेले होते. जेव्हा त्यांनी सुरुवातीला डॉक्टरांकडे गेले ना बाहेर, त्यांना केमो घ्यायला लावले होते. पण मी म्हटलं थांबा, केमो घेऊ नका अजून, कारण की केमो घेतला ना खूप त्रास होतो आणि जे व वर्षभर जगणारा माणूस सहा महिन्यात जातो. त्यांना म्हटलं केमो अजून घेऊ नका, आम्ही आपण दिंडोरीला जाऊन येऊ. त्यांनी जर सांगितलं की घ्या केमो तर आपण घेऊ म्हटलं, तोपर्यंत नका घेऊ म्हटलं. मग तिथून आल्यानंतर आम्हाला तसं कोणी काहीच सांगितलेलं नाही केमो वगैरे घ्यायचं. मग त्यांना म्हटलं आता आपल्याला काही सांगितलेलं नाही, औषध घ्या. त्यांनी श्रद्धेने औषधं घेतले. त्यानंतर त्यांनी श्रद्धेने त्यांना खूप सगळी सेवा करता आलीच असं नसेल, कारण की त्या आजींना वाचता येत नव्हते, त्या मावशींना वाचता येत नव्हतं, त्या फक्त नामस्मरण करत होते आणि सोळा छप्पन यंत्रावर काही जप महामृत्युंजय मंत्र जप करून ते तीर्थ घेत असेल. त्या सगळ्या मला नाही वाटत त्यांनी सगळ्या सेवा केली असेल, परंतु काही सगळीच सेवा नाही केली पण काहीतरी सेवा केलीच त्यांनी, कारण की न करता असं नाही. त्यांनी स्वामींचं नामस्मरण अकरा माळी जप वगैरे त्यांना वाचता येत नाही, मग त्यांनी फक्त जपाचं हे वाढवले, जप करत होत्या, पण हे पण औषधं पण घेत होत्या आणि जपही करत होत्या. तर त्याच्यातून त्यांना आठ दिवसात इतका फरक पडला, म्हणजे त्या मोठ्या गाठी छोट्या झाल्या. त्यानंतर आणखी पुढच्या आठ दिवसामध्ये अगदी त्या चपट्या झाल्या. बघा, पंधरा दिवसात औषधात इतका फरक पडला, त्या गाठी अगदी चपट्या होऊन गेल्या. तर आता आणखी एक महिनाभरामध्ये त्या पूर्ण कॅन्सर नील होतील त्या आजी, सॉरी मावशी, त्यात माझ्या मैत्रिणीचे आई म्हणून मावशी, तर त्या मावशी एक महिनाभरात पूर्ण नील होतील, कॅन्सर मुक्त होतील. तर असा हा अनुभव आहे दिंडोरी दरबारचा, हा स्वामींचा, स्वामींच्या सेवेचा आणि औषधाचा असा प्रभाव आहे. तर आपल्याला सुद्धा, आपल्याकडे सुद्धा आपल्या म्हणजे परिसरात किंवा कुठे काय असेल ना, कोणाला असेल तर आपण नक्की दिंडोरी दरबारात घेऊन जा. तिथे औषधं आणि सेवा ह्याच्यामुळे म्हणजे लास्ट स्टेपचे सुद्धा कॅन्सर बरे होतात. हे आता आम्ही अनुभवलेलं आहे. ते माऊली तर दरवेळेस सांगत असतात की औषधांनी बरा झाला. जेव्हा मासिक मीटिंग असते ना तेव्हा उभं करतात माऊली की बघा हा, हा लास्ट स्टेपचा बरा झाला, तो बरा झाला. ते स्वतः तोंडाने पण सांगतात, जे बरे होतात ते स्वतः तोंडाने पण सांगतात, आम्ही असे असे ट्रीटमेंट घेतली किंवा आम्ही असं असं खर्च केला तरी आम्हाला तिथं फरक नाही पडला, तर आम्ही इथून नुसतं औषधाने सेवेने फरक पडलं. तर हे दोन्ही करावं लागतं, सेवा पण आणि औषध पण करावं लागतं, मग त्याच्याने फरक पडला असं सांगतात, बरे झाले, पूर्ण बने बरे झाले. तर असा हे आम्ही दुसऱ्यांचं ऐकलेलं होतं, परंतु आज आम्ही आमच्या जवळचा अनुभव घेतलेला आहे. येवल्याच्याच त्या ताई आहे, त्यांची आई पण येवल्यातच राहते, तर म्हणजे खेड्यावर राहते जवळ. तर आम्ही आज इथेच अनुभव ऐक घेतलेला आहे. म्हणून आपल्याला सर्वांना अगदी कळकळून विनंती आहे, जर आपल्याकडे कोणी कोणाचा असा असेल, लास्ट स्टेपला जरी असेल तर तुम्ही बाकीचा भरपूर खर्च करता, तर तुम्ही एकदा दिंडोरी दरबारात पण घेऊन जा, तिथले औषधं, तिथली सेवा घ्या. म्हणजे तुम्हाला खूप खर्च करून सुद्धा हा एक थोडासा खर्च करा हजार रुपयाचा, हजार रुपयाचे औषध आहे, एक महिनाभराचे औषध हजार रुपयाचेच आहेत. आणि मुळे तर ते फ्रीज देतात, काही मुळे फ्रीज देतात ते.
तर हे जर आपण औषधं घेतले ना तर अनुभव नक्की येईल, नक्की बरा होईल माणूस. तर आपण नक्की मला हे सांगायचं का आपण आपल्या जवळपास असेल, नातेवाईकात असेल तर आपण नक्की हा दिंडोरी दरबारात घेऊन जा आणि आपला पेशंट हा पूर्णपणे बरा होईल असं स्वामींना आपण विनंती करा आणि होईलच. कारण की आमचे खूप जणांचे झालेले आहे, तर तुमच्या सुद्धा आजूबाजू असेल तर तो सुद्धा बरा होईल आणि आपली एक सेवा होईल आणि आपल्याला कोणाला तरी वाचवण्याचा एक आपल्याला आनंद मिळेल. म्हणून हे आपण नक्की करा आणि एखाद्याचा जीव वाचवू शक वाचवा आपण, हेच आपल्याला आजच्या व्हिडिओत सांगायचंय. आपण जेवढ्यांनी ही व्हिडिओ बघितली असेल तर ही व्हिडिओ आपली सेव्ह करून ठेवा, इतर शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे कारण की आजकाल मला नाही तुम्हाला सुद्धा माहिती आहे कॅन्सर खूप प्रमाणात वाढलेला आहे. खूप जणांना कॅन्सर अगदी म्हणजे मी तर म्हणते एक वीस ते पंचवीस व्यक्तीमध्ये लगेच एक जणाला कॅन्सर होत असतो. खूप कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळे सुद्धा बरेच लोक दगावत आहेत. परंतु आपल्याला जे काही माहिती आहे की इथे बरा होतात तर आपण तो प्रयत्न तर करू शकतो ना. प्रयत्न करू शेवटी जे त्याचं असेल जेवढं आयुष्य असेल तो जगेल, परंतु प्रयत्न करू तर आपण शकतो. तर म्हणून आपण हा प्रयत्न नक्की करून त्याला वाचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.